नाभिक समाजबंधुवर आरक्षणाच्या मुद्द्यावरून प्राणघातक हल्ला करणाऱ्या गुंडास कारवाईची मागणी. गोविंद तुळशीराम गंदफुले, राहणार अंजनी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथील ओबीसी प्रवर्गातील नाभिक समाजाचे रहिवासी असून व्यवसायाने अल्पभूधारक शेतकरी आहेत. ते आध्यात्मिक विचाराचे आहेत. त्यांना भादऱ्या साल्या तुम्ही ओबीसी लय माजल्या असे म्हणत तुझ्या जमिनी आम्हाला सोड म्हणून गावातील मराठा गावगुंडांनी जातीवाचक शिवीगाळ दिली. तुम्ही ओबीसीचे माजला आहात, तुमच्यामुळे आम्हाला आरक्षण मिळत नाही. वारकाड्या आमच्यापेक्षा जास्त जमीन असल्याने माजलात, ती आमच्या नावे कर नाहीतर तुला जिवंत मारणार वर जाळणार आहोत असे बोलत लोखंडी रॉड पंच वेळूच्या काठीने बेदम मारहाण केली. त्या गोविंद गदाफुले याचे दोन हात एक पाय फ्रॅक्चर झाले आहेत. त्याच्या गळ्यात असलेली सोन्याची चैन व दोन अंगठ्या बळजबरी करून हिसकावून काढून घेतल्या आहेत. शस्त्रक्रिया करून शरीरात बरेच रॉडही टाकावे लागले आहेत. प्रकरण गंभीर आहे. बिलोली पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे नऊ, एकशे अठरा, एकशे एकोणीस, तीनशे बावन्न, तीनशे बा एकावन्न, तीनशे एकावन्न तीन नुसार गुन्हा क्रमांक एकशे त्रेसष्ट दोन हजार चोवीस दाखल केला आहे. याबाबत संबंधितांना त्वरित कारवाई करावी यासाठी सकल नाभिक समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. या निवेदनास श्री संत सेना नाभिक बहुउद्देशीय सेवा प्रतिष्ठानचे माजी अध्यक्ष सुशांत क्षीरसागर, ओबीसी संघटनेचे कार्याध्यक्ष विषयक सल्लागार ॲडव्होकेट राजन दीक्षित, महाराष्ट्र नाभिक महामंडळ सोलापूर विभाग सिद्धराम रुद्रार, राज्य महिला प्रमुख कर्पुरी ठाकूर, ओबीसी संघटनेच्या राष्ट्रीय अध्यक्षा डॉक्टर माधुरी पारपल्लीवार, सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष सौ सुनीता दळवी, अरुण राऊत, राम राऊत, जितेंद्र बेळनाळकर, श्रीराम वाघमारे, परशुराम श्रीमंगले दळवी इत्यादी उपस्थित होते.
आपल्या नाभिक समाजाचे एक बांधव आणि ओबीसीचे कार्यकर्ते यांच्यावर नांदेड जिल्ह्यामध्ये जो अत्यंत निर्घृण असा हल्ला तेथील मराठा समाजाने केलेला आहे, त्या हल्ल्याचा आम्ही महाराष्ट्रातील सर्व नाभिक समाज आणि ओबीसी समाज हा तीव्र निषेध करत आहे. खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये आम्ही गेली दोन वर्ष आमच्या समाजामध्ये ओबीसीमध्ये मराठा समाजाचा समावेश करू नका अशी मागणी करत आहोत. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा तसं आश्वासन दिलेलं आहे, तरी सुद्धा मराठा समाज हा आमच्या ओबीसी समाजामध्ये घुसखोरी करून आणि गावागावात आमच्या बारा बलुतेदारांना त्रास देऊन त्यांना जे सळो की पळो करत आहे, ही अत्यंत दुर्दैवी घटना असून आम्ही या सोलापूर शहर आणि जिल्हा नाभिक समाज महामंडळ आणि ओबीसी संघटना याचा तीव्र निषेध करतो. आणि आमची मागणी आहे की आमचे बंधू नाभिक समाजाचे त्यांच्यावर नांदेड जिल्ह्यामध्ये झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध करून त्यांच्यावर हल्लेखोरावर त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांमार्फत माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन करून निवेदन देऊन सादर करून आज केली आहे. आणि या संदर्भात जर मुख्यमंत्र्यांनी तातडीने त्यांच्यावर कारवाई केली नाही, कठोर कारवाई केली नाही, तर येत्या पंधरा ऑगस्ट रोजी आम्हाला नाईला नाईलाजास्तव तीव्र आंदोलन त्या दिवशी करावं लागेल असा इशारा मी या ठिकाणी देत आहोत.
तालुका बिलोली, जिल्हा नांदेड या गावी नाभिक समाजाचं एक सात्विक कुटुंब गंगाधरे यांना जमीन जुमला आहे, ते व्यवसायात आपल्या रममाण आहेत. असं असताना बरं का गावातील काही गावगुंडांनी त्यांच्यावर भ्याड हल्ला करून त्यांना जखमी केलेलं आहे. त्यांना मोठ्या प्रमाणात मारहाण केलेली आहे. ते ॲडमिट आहेत आणि त्यांच्यावर उपचार चालू आहेत. असे भ्याड हल्ले जर आपल्या समाजातील व्यक्तीवर होत असतील तर त्याची शासनाने दखल घेऊन अशा लोकांवर तात्काळ कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
आपल्यावर या बांधवावर जो अटॅक झालेला आहे तो जाणीवपूर्वक झालेला आहे आणि हे अटॅक असे आपल्यावर सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे आपल्या समाजातील प्रत्येक बांधवांनी हे जागरूक होऊन अगदी समंजसपणाने हा संघर्ष आपल्याला करायचा आहे आणि आपल्या या नाभिक समाजामधल्या बांधवांना आपल्याला जागं करायचं आहे आणि आपल्याला हा संघर्ष निमूटपणे आणि अगदी समंजसपणाने पुढे न्यायचा आहे. तरी समाजाच्या प्रत्येक बांधवांनी एकत्रित यावं, कारण हा हा अटॅक जो झालेला आहे तो नांदेडमधल्या एका नाभिकावर झालेला आहे. असेच अटॅक होऊ शकतात, तरी सगळ्यांनी एकत्रित येऊन संघर्षासाठी तयार राहिलं पाहिजे.
या समाजातील जातीवाद नष्ट होण्यासाठी शासनाने प्रयत्न करावे हीच आमची अपेक्षा आहे आणि या गावगुंडाला कठोरात कठोरात लवकरात लवकर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी आम्ही नाभिक समाजातर्फे करत आहोत. धन्यवाद.